नमस्कार. मृत्यूबद्दल प्रत्येकाच्या मनात असणारी भीती आणि भीतीपोटी केलेले उपाय, मृत्यूवर जय मिळवण्यासाठी केलेली तपश्चर्या या सर्वांचे वर्णन आणि यातून झालेले परिणाम, त्या परिणामातून मग झालेला इतिहास तर सर्वच कथानकातून आपल्याला दिसतो. या संपूर्ण जगातील मानवांना पशुपक्षी म्हणजे जिथे जीव आहे तिथे मृत्यूही आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे. ज्या दिवशी जन्म होतो त्याच दिवशी मृत्यूही ठरतो. जन्म आणि मृत्यू यांच्यामधलं अंतर काही काळाचं असेल किंवा काही वर्षांचे असेल. ज्यावेळी जन्म होतो त्याचवेळी तो आपल्या आयुष्याच्या गाडीत बसतो. त्या गाडीचे तिकीट हे त्याच्या पूर्ण संचितानुसारच मिळते. संचित म्हणजे पूर्वजन्मी केले असलेल्या पाप पुण्याचा हिशोबच, आणि हा हिशोबच या जन्मीच्या प्रवासाला कारणीभूत होतो. असणारे संचित किती आहे त्याप्रमाणे मग त्याचे या जन्मीचे जीवन सुखकारक किंवा दुःखकारक ठरले जाते. म्हणूनच प्रत्येक वेळी संचिताला आपण महत्त्व देतो. ज्यावेळी जन्म होतो त्याचवेळी जर मृत्यू ठरतो तर मग मृत्यू नक्की कधी होणार हाही भाग ठरलेला असतोच. या ठरलेल्या भागांचे आगाऊ दर्शन होते. या गोष्टीला चलित गोष्टींचा अनुभव असतो. म्हणूनच आपण काही गोष्टींबद्दल बोलू शकतो. ज्या प्रकारे मानवाला मृत्यूची चाहूल लागते तशी ती पशुपक्ष्यांनाही लागते. यापेक्षा यामध्ये मनुष्यापेक्षा पशुपक्ष्यांना याची जाणीव जरा जास्तच आहे असं दिसतं. पक्ष्यांचं उदाहरण घेतेवेळी आपण चिमणी, साळुंकी आणि वटवाघूळ यांचं घेऊ. चिमणीला लागणारी चाहूल ही प्रकर्षाने जास्त जाणवते असे वाटते, कारण ज्या ठिकाणी मृत्यू येणार आहे किंवा मृत्यूसमान संकट येणार आहे अशा ठिकाणी त्या वास्तव्य करत नाहीत. ज्या भागात वटवाघळांचे स्थान असते त्या ठिकाणी जर एखादा आजार येणार असेल किंवा मोठ्या प्रमाणावर मृत्यू येणार असेल तर वटवाघूळ आपले स्थान बदलतात असा अनुभव आहे. याच पद्धतीने साळुंकी म्हणजे मैना यांचाही तोच अनुभव आहे. पक्ष्यांना मृत्यूची चाहूल फार लवकर लागते, म्हणजे सर्वसाधारण वर्षभर आधीसुद्धा लागते. तोच भाग प्राण्यांमध्ये सुद्धा त्यांनासुद्धा चाहूल प्रथम लागते. पशुपक्ष्यांना असणारी अतिसंवेदनशील शक्ती यामुळे हा भाग होतो. मनुष्याला देखील ही संवेदना असते. दिवसापेक्षा रात्री म्हणजे झोपेमध्येही संवेदना शक्ती जरा जास्तच जागृत होते आणि त्या पद्धतीने त्याची सूचना मिळते.
मनुष्य जागेपणी इतर गोष्टींचा म्हणजे आपल्या व्यवहारिक गोष्टींचा विचार करतो. या विचारामुळे त्याचे सुप्त मन त्याला सूचना कमी प्रमाणात देते. पण हाच भाग रात्री फार चांगल्या पद्धतीने होतो. रात्री तीन वाजेपर्यंत मिळणाऱ्या सूचनांचा विचार मात्र केला गेलेला नाही, कारण अपचन, गॅस किंवा मानसिक अस्वस्थता या कारणाने पडणारी स्वप्ने किंवा होणारे भास हे आपल्या शरीर विकृतीमुळे झालेले असतात. त्यामुळे त्यांचा फारसा विचार केला जात नाही. पहाटे आलेल्या सूचना, स्वप्ने, भास हे मात्र आपले मन शांत असते आणि त्यामुळेच आपले सुप्त मन आपल्याला त्या सूचना देत राहते. या सूचना कशा पद्धतीने असतील या गोष्टींचे नियम करून चालणार नाही. या सूचना त्या व्यक्तीला स्वतःबद्दल येतील किंवा दुसऱ्याबद्दल सुद्धा येतील. या गोष्टीला इथे फारसं महत्त्व नाही, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःपुरती विचार करण्याची आपली प्रवृत्ती जशी आहे ती इथे येत नाही. एखादी सूचना मिळाली की ही सूचना कोणाबद्दल आहे आणि त्याचे आपले नाते काय आहे यालाही इथे महत्त्व राहत नाही, कारण शत एखाद्या शत्रूबद्दलचीही सूचना आपल्याला नकळत मिळालेली असते. सूचना कधी त्याच्या आसपासच्या व्यक्तीला मिळतील, नाहीतर त्याच्यापासून शेकडो मैल दूर असणाऱ्याला सुद्धा मिळतील. याही गोष्टीचा काही नेम नाही. मिळणाऱ्या सूचना किंवा भास याचा अर्थ कसा काढावा या गोष्टीलाही तितकेच महत्त्व राहणार आहे. आपल्याकडे स्वप्न आणि त्याचे शुभ अशुभ फळ अशा पद्धतीची पुस्तकं आहेत. या बंधामध्ये असणारे करून कधी नियम असे होतील असे वाटत नाही. समजा एखाद्या व्यक्तीला त्याच्या संबंधित असणारी व्यक्ती मृत्यू पावलेली दिसली तर स्वप्नातील नियमांचे त्या व्यक्तीचे आयुष्य वाढले असे आपण म्हणतो. आपण असे म्हणतो, पण प्रत्यक्षात मात्र त्या व्यक्तीला आलेला मृत्यू मात्र टळत नाही. इथे बऱ्याच वेळा असा प्रसंग होणारी घटना त्याला आधीच तशीच दिसलेली असते आणि ती घटना नंतर तशीच घडते. इथे त्या घटनेमधून अर्थ काढायचा नसतो, तर ती घटना तशीच धरायची असते. या गोष्टींविषयी विचार करताना त्या जातकाच्या जन्मस्थ योगावर या गोष्टी अवलंबून असतात. मग होणारी घटना टाळता येते का? तर इथे नाही असेच उत्तर येतं. त्याची तीव्रता कमी होईल, पण टाळता येत नाही. या तीव्रता कमी केल्याने कधीतरी जीवावरचा प्रसंग टळतो असाही भाग आहे. म्हणूनच आपल्या शास्त्रामध्ये खूप उपाय सुचवलेले आहेत. महामृत्युंजय मंत्र जप म्हणूनच तर अशा वेळी केला जातो.
एखाद्या व्यक्तीची पत्रिका बघितल्यावर त्या पत्रिकेत एखादा कुयोग आहे असे समजतं, पण तो कुयोग टाळता येईल असे सुद्धा समजतं. मग त्यासाठी काही उपायसुद्धा करता येतात. ते उपाय केल्यावर बऱ्यापैकी त्रास कमी होतो. म्हणजे इथे मृत्यू टळून त्याचे स्वरूप थोड्या त्रासात होते. केलेल्या उपायाने त्या प्रसंगाचे स्वरूप तीव्रता बदलता येते, पण टळत नाही. मृत्यू एखाद्याच्या नशिबी होता आणि त्याचा मृत्यू न होता दुसऱ्याचाच झाला असा भागही होतो. याचा विचार म्हणून आपण एक प्रसंग घेऊया. एखाद्या गाडीचा अपघात होतो आणि चार पाच लोक मृत्युमुखी पडतात. मग इथे एक प्रश्न निर्माण होतो की तो प्रत्येकाच्या नशिबी त्यावेळी मृत्यू होता का? तर नाही. प्रत्येक व्यक्तीची जन्मकुंडली बघितली तर हा योग नव्हता असं असूनही तो योग होतो. याला कारण एखाद्याचा मृत्यूयोग त्यावेळी आलेला असतो आणि त्यावेळी मात्र नाहक तिसराच त्याच्याबरोबर मृत्युमुखी पडतो. बऱ्याच वेळा मृत्यूयोग नसतानाही मृत्यू येतो. याला कारण विदुरयोग वा वैधव्य योग हेही असतात. एखाद्या घराण्यात अपघाती मृत्यू होण्याची जी मालिका असते ती मालिका तशीच राहते. याचा अभ्यास करायचा झाल्यास त्या घराण्यातील सर्व अपघाती मृत्यू वेळा जर आपण काढल्या तर या वेळेमध्ये तुम्हाला सारखेपणा ठराविक गोष्टीत दिसतोच. मध्ये बराच काळ गेला असतानाही तसेच ग्रहमानाचे योग का येत असतील याचा विचारच या प्रश्नाचे उत्तर आहे. चलित ग्रहमानाप्रमाणे बघता एखादा काळ असा येतो की त्याचे त्याच पद्धतीच्या घटना सर्वत्र झालेल्या दिसतात. उदाहरण म्हणून आपण अपघातात पाण्यात पडून मरणे हा प्रकार घेऊ. यावेळी कारणे त्या घटना घडाव्यात असाच योग असतो, म्हणून याही गोष्टीला तितकंच महत्त्व आहे. मृत्यू येतानाही तो कधी चोरासारखा येतो तर कधी राजासारखा येतो. याची उदाहरणं प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. मृत्यू कशा पद्धतीत होणार, मृत्यूनंतर त्या शरीराचं काय होणार, त्यावर संस्कार होणार की नाही, हाही भाग ठरलेला असतो. जन्मकुंडलीमध्ये अष्टम स्थान, अष्टमेश त्याचा अष्टमेश, चंद्र, रवी, शनी आणि मंगळ यावरून मृत्यूयोग काढता येतो. चलित ग्रहमानाचा आणि जन्मस्थ ग्रहमानाचा विचार करूनच ही वेळ काढली जाते. मृत्यूनंतर एखाद्या जातकाच्या शरीरात कीड पडते, त्याच्या शरीराचे हाल होतात. हा योग त्या जातकाच्या किंवा त्याच्या संततीच्या कुंडलीत दाखवत असतात. म्हणूनच आपण मागे घडलेल्या घटना सांगतो.
जन्मदात्याच्या शरीरात कीड पडणे या योगाचा विचार करताना असा करता येईल की दशमेश व व्ययेश यांची युती पाहिजे. त्यानंतर रवी हा शनीच्या दृष्टीत पाहिजे. जन्मस्थ रवी शनीच्या दृष्टीत असल्याने त्याचे वडिलांबरोबर न पटणे, मुलांकडून अपेक्षाभंग होणे, मुलांचे लग्नकार्य तो जिवंत असेपर्यंत न होणे वगैरे प्रकार इथे दिसणार आहेत. दशमेश व व्ययेश म्हणजे बाप आणि मोक्ष यांचा एकत्रपणा आणि शनीने द्रष्ट रवी हा सर्व योग असल्यानंतर जन्मस्थ बापाच्या शरीरात मृत्यूपूर्वी किंवा मृत्यूनंतर कीड पडणे, अत्यंत क्रूर पद्धतीने मृत्यू होणे असे प्रकार दिसतात. मृत्यू येतो हे तर त्रिवार सत्य आहे, पण तो कसा येणार हा भाग महत्त्वाचाच. mrutyuchi chaahul ही प्रत्येकाला असते, त्याचा उपयोग कसा करावा याकडे मात्र आपण लक्ष देत नाही. ही सर्वात मोठी खंत आहे. धन्यवाद. माझं काही चुकलं असेल किंवा चुकत असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा, कारण त्यातूनच माझ्या व आपल्या ज्ञानात भर पडणार आहे. आणि तुम्हालाही काही चांगली माहिती मिळत असेल तर हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बनवण्यासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळेल. पुनश्च धन्यवाद.